के आहे की नाही आहे विकासाच्या नावाखाली लोक सोडून गेले विकास कशाला जातो रे तू विकास करायला जातो भारतीय जनता पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष बने. नरेंद्र मोदी विकास पुरुष अमित शहाला विकासाची कितीतरी महान दृष्टी पण विकास करायला लागतात काँग्रेसची माणसं राष्ट्रवादी काँग्रेसची माणसं शिवसेनेची माणसं विकास बरं का फार सुंदर मला एक कविता तादशी दिवशी वाचनामध्ये आली नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला त्याच्याकडून जमीन म्हणून बारामतीचा बघितला तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला बघू आता तरी कमळाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का अरे स्वतःला होत नाही स्वतः विकास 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 कुठे विकास म्हणून हे तीन तीन बाहेरचे नवरे केले त्यांच्याने सुद्धा होणार नाही या महाराष्ट्राचा विकास या देशाचा विकास गेला सत्तर वर्षात झाला तो काँग्रेस पक्षाने केला काँग्रेसचे आमचे मतभेद आहेत ना होते आज आम्ही एकत्र पण ह्यांना वाटते की हा देश दोन हजार चौदा साली निर्माण झाला दोन हजार चौदाच्या आधी हा देशच नव्हता दोन हजार चौदाच्या आधी शरद पवार नव्हते यशवंतराव चव्हाण नव्हते बाळासाहेब ठाकरे नव्हते पंडित नेहरू नव्हते सरदार वल्लभभाई पटेल नव्हते देशच नव्हता हे सगळं जे दिसतंय मग अशी सुप्रियातायने सांगितलं हा लाल किल्ला सुद्धा मोदीने मानला गेटवे ऑफ इंडिया मोदींनी मानला तिकडे इंडिया गेट आहे ते मोदींनी मानलं रिझर्व्ह बँक मोदींनी मानली, मग त्या बँकेतले पैसे पळवायला अमित शाहला आणला हा विकास हा यांचा विकास बरं का तर कोणत्या विकासाच्या तुम्ही गोष्टी करताय काय विकास केला तुम्ही एक नंबरचे ढोंगी आणि एक खोटारडे लोक आहे